अनुदान घोटाळा तललाटेस कोतवाल व वा खासगी एजंटला आर्थिक गुन्हे शाखेने ठोकले बेड्या आंबडवा खान सांगितले अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळणारी रक्कम ही परस्पर अन्य लोकांच्या नावावर प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी व एजंट यांनी चोवीस करोड नव्वद लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा भ्रष्टाचार केल्याने अंबडीतील पोलीस स्टेशन येथे विविध कलम्यान्वे गुन्हा दाखल असून जालना येथे आर्थिक गुन्हे शाखेकडे हा गुन्हा वर्ग केला होता त्याच तपासात यापूर्वी सहाय्यक महसूल अधिकारी सुशीलकुमार दिनकर जाधव याला बेडे ठोकले असून तो जिल्हा कारागृहात आहे अन्य आरोपीचा शोध घेत असताना आरोपी शिवाजी श्रीधर ढलके राहणार उमरी बाजार आरोपी शिवाजी श्रीधर ढालके हा तलाठी तहसील अधिकारी अंबड येथे कार्यरत असून रोजी अटक केली शिवाजी ढालके तलाठी याला त्यांच्या गावाकडील पन्नास पेक्षा जास्त लोकांच्या नावाने ज्या गावामध्ये कार्यरत होते त्या त्या धाडेगाव तालुका अंबड येथे त्या लोकांचे नाव टाकून त्यांचे नावे आर्थिक लाभ घेतल्याने निष्पन्न झाले आहे तसेच चौकशीमध्ये मध्ये त्या सहाय्यक करणारे कोतवाल मनोज शेषराव उघडे राहणार दाढेगाव तालुका आंबड तसेच खासगी एजंट साहेबराव उत्तमराव तुपे राहणार पिठोरी शिरसगाव तालुका अंबड यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री अटक करून न्यायालयात हजर केले सदर गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आलेला सदर गुन्ह्यामध्ये जवळजवळ चोवीस कोटी नव्वद लक्ष रुपयापर्यंतचा अपहार झाले बघत नमूद आहे आणि एकूण अठ्ठावीस आरोपी शासकीय कर्मचारी त्यामध्ये आहेत पैकी आरोपी नामे सुशील कुमार जाधव यांना आपण मागील आठवड्यामध्ये अटक करून पोलीस कस्टडी घेतलेली होती सध्या ते सदर आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचबरोबर दुसऱ्या तलाठी आरोपी सुशील सॉरी श्रीधर शिवाजी श्रीधर ढालके यांनाही अटक करण्यात आली होती सदर आरोपी पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने दिली होती आणि सदर कस्टडी दरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये आरोपीने त्यांच्या इतर सहकाऱ्यांसह सह। त्यात मग काही एजंट आहे त्यांचा कोतवाल आहे यांच्यासह किंवा यांच्या माध्यमातून सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले त्यामध्ये नामी मनोज उगडे राहणार दाडेगाव त्याचबरोबर खाजगी सहाय्यक साहेबराव साहे तुपे हे राहणार पिठोरी सावजगाव सा शिरसगाव या दोघांना काल रोजी आपण अटक केली आणि आज रोजी तीनही आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली यातील आरोपी शिवाजी श्रीधर ढालके हे जे आहे यांनी यांचं मूळ गाव उमरी बाजार तालुका दर्यात जिल्हा अमरावती हो येथे त्यांच्या ओळखीतील किंवा संबंधातील पन्नासपेक्षा पेक्षा जास्त लोकांची नावे अंबड तालुक्यातील अतिवृष्टी मध्ये टाकून त्यांच्या नावावरती लाखो रुपयाचे अनुदान लाटले चौकशी दरम्यान निष्पन्न झाले त्याही अनुषंगाने तपास सुरू आहे सदर आरोपी तलाठी किंवा इतर असतील यांना जे कोणी एजंट किंवा कोतवाल किंवा इतर लोक यांनी मदत केलेली आहे सदर याच्यामध्ये किंवा त्यांच्या माध्यमातून लाभ घेतलेला आहे अशाही लोकांचा आपण शोध घेत आहोत आणि इतर आरोपींचाही शोध घेतो येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्यावरही आपण आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून कारवाई सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी आपण अद्याप अटक केलेले आहे इतर आरोपींचा सध्या शोध सुरू आहे त्यांच्याकडून गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती जे आरोपी आहेत त्यांचे काही अकाउंट आपण फ्रीज केलेले आहे बाकी प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही पत्र व्यवहार केलेले आहे येणाऱ्या कालावधीवर त्या अनुषंगाने तपास सुरू आहे